Hello friends, welcome back to my channel. तर आज मी तुमच्या सगळ्यांसाठी न्यू व्लॉग घेऊन आली आहे. तर आज शनिवार आणि आज पप्पांना सुट्टी असते. आता सुट्टी आहे म्हटल्यावर काय, कुठेतरी फिरायला जायचं असं सकाळपासून आमचं प्लॅनिंग सुरू होतं. मग तेवढ्यात पप्पा अचानकच बोलले की चला आपण बाळूमामाला जाऊया. मग काय, आम्ही ओके म्हणलो आणि रेडी झालो. मग पप्पांनी गाडी काढली आणि आम्ही सगळे निघालो बाळूमामाच्या दर्शनाला. सकाळपासून पाऊस काय थांबतच नव्हता, म्हणून मला बाहेर जाऊच वाटत नव्हतं. पण पप्पा असं अचानक म्हटल्यामुळं असं वाटलं की जसं काय बाळूमामांचं बोलवणंच आलं आहे मला, असं समजून आम्ही सगळे निघलो. तर ह्यो पाऊस बघा, सकाळपासून थांबायचं काय नावच घेणार. तर आम्ही पोहोचलो आदमापुरात. तर या पावसामुळं खूपच थंडी वाजत होती.
कुठं आहात काय मग? कुठं कुठं पाणी पडलं कुठं मुल्ली न्यायला सांग तर दे.
हे बघा बाळूमामाचं मंदिर. चला मग आता आपण घेऊया बाळूमामांचं दर्शन.
काय थंडी कसलं वाजायला लागलं बाबा, कसला पाऊस आहे रे.
मंदिरात तर सगळीकडे पाणी पाणीच झालंय. तर आम्ही आलोय मंदिरामध्ये. एवढा वेळ होऊन सुद्धा मंदिरात बघा केवढी गर्दी आहे.
खाली उतरून चल.
तर आम्ही बाळूमामाचं दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडलो. मग आम्ही दर्शन घेऊन इथे मंदिराजवळ फोटो वगैरे काढायला थांबलो. इथे आम्ही सगळ्यांनी फोटो वगैरे काढले. मग आम्ही इथून निघलो आणि आता म्हटलं खूप वेळ झाला आहे, तर मग म्हटलं आपण इथे जेवूया. मग आम्ही इथे हॉटेलला जेवायला थांबलो.
तर आमचं बाळूमामाचं दर्शन झालंय आणि आम्ही जेवण वगैरे आता रिटर्न घरी जातोय. तर आता वाजले 10:15 आणि एका अर्धा तासात आम्ही घरी पोहोचू. तर आपण लवकरच भेटूया नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.